श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या 15 ऑगस्ट वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण वद्य अष्टमी तिथीस मध्यरात्री भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस कृष्ण जयंती म्हणून कृष्ण जन्माष्टमी किंवा गोकुळ अष्टमी या नावाने साजरा केला जातो. श्रीकृष्ण हा भगवान विष्णू देवांचा आठवा अवतार मानला जातो. त्याचप्रमाणे दरवर्षी हा सण संपूर्ण देशभरात मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. श्रावण वद्य अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावरती श्रीकृष्णांचा कंसाच्या बंदीशाळेत जन्म झाला होता. देवकीच्या पोटी भगवान कृष्णाचा जन्म होताच वासुदेवाने कंसाच्या भीतीपोटी रातोरात भर पावसात यमुना नदीतून प्रवास करत भगवान बाळकृष्णाला गोकुळामध्ये नंद आणि यशोदा यांच्याकडे पोहोचवले आणि म्हणून वर्षानुवर्ष या दिवशी देशभरात श्रीकृष्ण जयंतीनिमित्त उपवास पूजा विधी करून हा जन्म उत्सव जो आहे तर अगदी मोठ्या आनंदाने उल्हासाने साजरा केला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान बाळकृष्णांच्या पूजेसोबतच काही प्रभावशाली उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. कारण कृष्ण जन्माष्टमी ही सिद्ध रात्र मानली जाते आणि या दिवशी आपण जी काही सेवा करतो, उपाय करतो तर ते सिद्ध होतात. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळीच तुम्हाला उद्या घराच्या उंबरठ्यावरती एक वस्तू ठेवायची आहे. ही एक वस्तू एका रात्रीत आयुष्याचं सोनं ठेवल्याने आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचं दुःख दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात नांदेल. अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला उद्या घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे आणि हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हा उपाय उद्या आपल्याला शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीची रात्र ही सिद्ध रात्र म्हणून मानली जाते आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी आपण जी काही उपाय करतो तर ती सिद्ध होतात. त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ जे आहे तर ते मिळत असतं आणि म्हणून या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते केले जात असतात. आपल्या घराचा मुख्य दरवाजा उंबरठा हे आपल्या घराचं सर्वस्व केंद्रबिंदू असतो. तिथूनच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी, अलक्ष्मी, सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते. म्हणून अशा विशेष स्थितीवरती आपण जर मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावरती काही उपाय केले, सेवा केल्या तर त्या आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जा प्रदान करत असतात किंवा फक्त लक्ष्मीच ही आपल्या घरामध्ये येत असते. वाईट गोष्टी, अलक्ष्मी, इडापिडा, नजरबाधा ही आपल्या घरापासून दूर राहते. आणि म्हणून उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा एक उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करते. त्या घरातील गरिबी, दरिद्रता, इडापिडा ही घरातून बाहेर निघून जाते आणि काढता पाय घेते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित मानला जातो, समर्पित असणारा दिवस मानला जातो. आणि श्रावण महिन्यातील शुक्रवारी आपण वरद लक्ष्मी तसेच जर वैभव लक्ष्मी व्रताला कित्येक महिलांनी सुरुवात देखील केलेली आहे. जर ज्योतीचं व्रत केलं, ज्योतीचं व्रत सुद्धा मुलांसाठी करत असतो. या श्रावण महिन्यातील शुक्रवारीच ही श्रीकृष्ण जन्माष्टमी देखील आलेली आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे कितीतरी खूप अधिक पटीने वाढलेलं आहे आणि त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस हा धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय अत्यंत खास आणि महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असेल, सतत तुम्हाला पैशांची उणीव चणचण भासत असेल, तुम्हाला पैशांच्या बाबतीत आर्थिक अडचणी तुम्हाला जाणवतात, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, मतभेद होत असतात. आता ही भांडणे नवरा बायकोची होत असेल, दोघांचं एकमेकांशी पटत नसेल किंवा तुमच्या घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये आजारपण असेल किंवा तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये काहीतरी अडचणी अडथळे येत असतील, म्हणजेच व्यवसाय हा तुमचा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तरीही तो काही ना काही कारणाने बाहेर जात आहे, म्हणजेच खर्च होत आहे.
पैसा टिकत नसेल तर या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख शांती समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं सकारात्मक वातावरण असणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळी हे सगळं वातावरण आपल्या घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणे असं म्हटलं जातं. आपल्याला पैसा तर हवाच आहे, परंतु घरातील वातावरण हे देखील स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि यासाठीच महिलांनी उद्या या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते आवर्जून करायचे असतात, कारण काही दिवसाचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवरती ह्या गोष्टी परिणाम करत असतात. त्यामुळे बघा, या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण जी काही उपाय करतो तर ती कधीही वाया जात नाही. त्या उपायांचं फळ जे आहे तर आपल्याला निश्चित मिळत असतं. आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले आपल्याला नक्कीच बघायला मिळतील. आपल्या घराची मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्याच्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ आणि तुळशीपत्र टाकून स्नान करायचं आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या दोन वस्तू टाकून तुम्हाला उद्या स्नान करायचं आहे. यानंतर ना तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने, पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. यानंतर भगवान बाळकृष्णांना तुळशीपत्र, पिवळी फुलं अर्पण करून तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण मंगलमय, प्रसन्नमय करायचं आहे. यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा लोटा पाणी भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल जर तुमच्याकडे गंगाजल टाकायचं आहे, गंगाजल नसेल तुमच्याकडे तर मग थोडंसं गुलाबजल टाका. यानंतर एक चमचाभर हळद टाकून तुम्हाला हे पाणी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती बाहेर प्रवेशद्वारावरती थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन उद्याच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. हळदीचं लेपन कसं काय करता हे सर्वांनाच माहीत आहे बघा. तर सर्वप्रथम हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. ज्यांना माहीत नसेल त्यांनी कमेंट करून विचारू शकता, मी कमेंटद्वारे तुम्हाला रिप्लाय देईल, कारण व्हिडिओ खूप मोठे होतात सांगत बसलं तर. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये तुम्हाला एक मूठभर खडे मीठ ठेवायचं आहे.
खडे मीठ घेण्याचा प्रयत्न करा, नसेल तर मग तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीही चालेल आणि बारीक मीठ जर घेणार असाल तर मग सैंधव मीठ घेण्याचा प्रयत्न करा. यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे, शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर मग तेल टाका, काही हरकत नाही. असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या प्लेटमध्ये त्या मिठावरती तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती प्रज्वलित करून घ्यायचा आणि ज्यावेळी तुम्ही बाहेरून घरामध्ये येता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं बघा, आपल्या उंबरठ्यावरती जिथे तुम्ही हळदीचं लेपन केलेलं आहे तर तिथे बरोबर तुम्हाला मधोमध एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक तुम्हाला कुंकवाच्या सहाय्याने काढायचं आहे. स्वस्तिक मधले 4 डॉट द्यायचे आणि साईडला 2-2 लाईन तुम्हाला द्यायच्या आहेत. यानंतर त्या उंबरठ्यावरती तुम्हाला डाव्या आणि उजव्या साईडला गोपद्म जे आहेत ना तर ती काढायची आहे. गायीची पूजा करायला विशेष या दिवशी महत्त्व दिलं जातं, म्हणून आपल्याला गोपद्म जे आहेत तर ते उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला काढायचे आहे. ही गोपद्म तुम्ही रांगोळीने काढली तरी सुद्धा चालेल. यानंतर एक स्वस्तिक हे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. त्या स्वस्तिकला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला 11 तुळशीची पानं घ्यायची आणि 2 मोरपीस घ्यायची. 11 तुळशीची पानं जी आहेत तर ती स्वच्छ धुवून पुसून घ्या. एका धाग्यामध्ये तुम्हाला ती बांधून घ्यायची. त्या तुळशीच्या पानाची माळ तुम्हाला तयार करायची. शक्य असेल तर कलाव्याच्या धाग्यामध्ये बांधण्याचा प्रयत्न करा. आणि ही माळ जी आहे तर ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला बाहेरून किंवा आतल्या साईडने बांधायची आहे, म्हणजे लटकून द्यायची आहे, टांगायची आहे. बघा, तुळशीपत्र हे भगवान श्रीकृष्णांना म्हणजे भगवान विष्णुदेवांना अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे, म्हणून तुळशी मातेला हरिप्रिया या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तुळशीपत्राशिवाय त्यांची पूजा देखील पूर्ण होत नाही. तुळशीची पानं ही अतिशय पवित्र मानली जातात आणि जिथे तुळस असते तिथे कुठलीही नकारात्मक ऊर्जा किंवा वास्तुदोष हा फार काळ टिकत नाही. आणि ज्यावेळी आपण अशी तुळशीच्या पानांची माळ ही आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावतो त्यावेळी आपल्या घरातून सर्व वाईट गोष्टी ह्या घरातून बाहेर निघून जातात. तसेच जे 2 मोरपीस तुम्ही घेतलेले आहेत तर हे 2 मोरपीस जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती चिकटवायचे आहेत, लावायचे आहेत. क्रॉसमध्ये तुम्हाला हे 2 मोरपीस जे आहेत तर ते लावायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला लावायचे आहे. आता हे मोरपीस किती दिवस ठेवायचे आहेत तर जोपर्यंत राहतील तोपर्यंत ठेवा.
ज्यावेळी ते निघून जातील त्यावेळी ते तुम्हाला काढून तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. भगवान श्रीकृष्णांना मोरपीस हे खूप आवडतात, कारण मोर हा सुंदरता, समृद्धी आणि साधेपणाचं प्रतीक आहे. तसेच समृद्धी, सुंदरता ही आपल्या घरामध्ये टिकून राहावी, आपल्या घरातील सर्व वाईट गोष्टींचा नाश व्हावा यासाठी हे दोन मोरपीस जे आहेत तर ते आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती आवर्जून लावायचे आहेत. ज्यावेळी आपण असे मोरपीस आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावतो त्यावेळी नकारात्मक शक्तीचा प्रभाव हा हळूहळू कमी होत जातो. मोरपीस जे आहेत तर ते अतिशय शुभ मानले जातात. भगवान श्रीकृष्णांना मोरपिसाची ही खूप प्रिय, मोरपीस हे खूप प्रिय आहे आणि म्हणून तो नेहमी त्यांच्या मुकुटावरती मोरपिसा पीस लावत असते. असे मोरपीस जे आहेत तर ते आपल्याला लावायचे आहेत. तसेच जी तुम्ही तुळशीची माळ लावलेली आहे तर ती तुम्हाला 3 दिवसानंतर काढून घ्यायची आहे आणि निर्माल्यामध्ये टाकायची आहे, इकडे तिकडे फेकायची नाही. दिव्याखालचं जे मीठ असणार आहे तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. त्याचप्रमाणे दिवा हा तुम्ही स्वच्छ करून परत घरामध्ये वापरू शकता. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने हा एक जो उपाय आहे तर तो तुम्हाला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्यावरती आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये अजूनही जर भगवान बाळकृष्णांची मूर्ती नसेल तर ती उद्याच्या दिवशी आवर्जून खरेदी करून आणा. घरी आणल्यानंतर विधिवत अभिषेक करा, पूजन करा आणि आपल्या घरामध्ये भगवान बाळकृष्णांची मूर्ती आवर्जून स्थापन करा. तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती अजूनपर्यंत नसेल तर ती मूर्ती देखील तुम्ही गणपती बाप्पांची उद्याच्या दिवशी आणून घरामध्ये स्थापन करू शकता. भगवान वा विष्णुदेवांचा फोटो तुमच्या देवघरामध्ये नसेल, माता लक्ष्मी पाय दाबत असतानाचा, तर तो फोटो देखील तुम्ही उद्याच्या दिवशी स्वामींच्या केंद्रामधून आणा, मठामधून आणा, जिथे तुम्हाला मिळेल तिथून तुम्ही खरेदी करून आणा आणि तो आपल्या देवघरामध्ये स्थापित करा. दररोज आपल्या पूजेसोबत नित्यपूजा करून बघा, तुम्हाला त्याचे काय अनुभव येतात ते बघा. मी जे उपाय सांगते तर तुम्ही ते ऐकून सोडून देऊ नका, प्रॅक्टिकलमध्ये करून बघा आणि मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. सोबतच कष्ट देखील आपल्याला करायचेच आहे. आता असं होणार नाही की आपण नुसते उपाय करायचे आणि बसून राहायचं तर आपल्याकडे पैसा येणार आहे, असं तर होणार नाही. कष्ट करणं आपल्याला भागच आहे. फक्त आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण हे छोटे मोठे शास्त्रानुसार जे काही उपाय आहेत तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करत असते, म्हणून ते उपाय आपल्याला करायचे असतात. जितका उपाय तुम्ही मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करणार तेवढं फळ तुम्हाला लवकर मिळणार आणि त्याचं फळ निश्चित फळ मी मिळणार म्हणजे मिळणारच. मी तुम्हाला 100% गॅरंटी देते, कारण मी उपाय जे आहेत, जे उपाय तुम्हाला सांगते तर ते उपाय मी स्वतः फॉलो करते आणि तुम्हीही करून बघा.
असं होणार नाही की एकदा उपाय केला की लगेचच आपल्याला फळ मिळणार आहे. काहींना मिळेलही, कदाचित त्यांचं भाग्य चांगलं असेल तर, काहींना वेळ लागेल. तर अशा पद्धतीने हे जे उपाय आहेत तर ते उद्याच्या दिवशी होईल तेवढी सेवा उपाय जास्तीत जास्त करण्याचा आवर्जून प्रयत्न करा. तर चला सांगितल्याप्रमाणे नक्की उपाय करून बघा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आवर्जून टाईप करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.